न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीने विस्थापित झालेल्या दुकानदारांचे पुनर्वसन करून त्यांना तात्पुरत्या स्वरूपात पुनर्वसन होईपर्यंत व्यापार करण्यासाठी पाच फुटाची जागा द्यावी या मागणीसाठी shrirampur शहरातील गांधी पुतळा येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
व्यापाऱ्यांना न्याय.
shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास Republican Party of India Athawale गटाचा जाहीर पाठिंबा असून त्यांना न्याय देण्यासाठी श्रीरामपुरातील सर्व पक्ष संघटनांनी चमडी बचाव धोरण बंद करून अडचणीत सापडलेल्या व्यापाऱ्यांना न्याय देण्यासाठी shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीच्या आंदोलनात मैदानात उतरून न्याय देण्यासाठी प्रयत्न करावे, तसेच विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करणे ही पालकमंत्री या नात्याने राधाकृष्ण vikhe पाटील यांची जबाबदारी आहे. जर त्यांनी ती पार पाडली नाही तर विस्थापित व्यापारी shrirampur नगर परिषदेला दोष न देता पालकमंत्र्यांना देतील. म्हणून पालकमंत्र्यांनी विस्थापित व्यापाऱ्यांचे पालकत्व स्वीकारून व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करून त्यांना सुखी जीवन जगण्यासाठी पाठबळ द्यावे. रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी यावेळी बोलताना मनोगत व्यक्त केले.
shrirampur नगरपालिकेने गेल्या पंधरा दिवसापासून सुप्रीम कोर्टाचा आदेश सांगून जी shrirampur शहरामधील जे व्यापारी वर्ग आहे, जे त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन होतं, त्यांच्या टपऱ्या होत्या दहा दहा फुटामध्ये, काय काय पाच पाच फुटामध्ये, त्या सगळ्या टपऱ्या त्या श्रीरामपूरमधून आज उद्ध्वस्त झाले आहेत. <clears throat> म्हणजे सर्व व्यापारी आज हे त्यांचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. आमची शासनाला, नगरपालिकेच्या सीओला, इथल्या प्रांत असेल, कलेक्टर असेल, यांना आमची मागणी अशी राहील का किमान हे त्यांना पक्क घरं होऊस, त्यांना पक्क्या जागा मिळूस तर आहे त्या ठिकाणी त्यांना पाच पाच दहा फुटाची जागा देऊन त्यांचा व्यापार पूर्ण चालू करायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या मुलाबाळाचा प्रश्न मिटेल. आणि अतिशय पोटतिडकीने हे सगळे व्यापारी गेल्या पंधरा दिवसापासून आंदोलन करतायत. तर मला असं वाटतं का श्रीरामपूरमधल्या सर्व राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी पूर्ण एकत्र येऊन हा लढा उभारला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आला पाहिजे. या ठिकाणी जे आमदार असतील, या भागात जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, त्या सगळ्यांनी मिळून या लोकांना न्याय दिला पाहिजे आणि यांना तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण यांना जागा दिली पाहिजे यांचं पोट भरण्यासाठी. अशी विनंती मी या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांना, इथल्या कलेक्टरला आणि इथल्या सीओला करतो.
सत्तावीस तारखेला shrirampur नगरपालिकेने कोर्टाचं नाव पुढं करून या ठिकाणी shrirampur उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. तर shrirampur नगरपालिकेनं कारवाई करत असताना दुजाभाव अजिबात केला नाही पाहिजे. जर समजा shrirampur नगरपालिकेने दुजाभाव जर केला तर निश्चित श्रीरामपूरची जनता जी आहे त्यांना न्याय, त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
आमची प्रामुख्याने या ठिकाणी अशी मागणी आहे का तुम्ही या ठिकाणी अतिक्रमण काढलं, या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय vikhe पाटील साहेब यांनी सांगितलं का ज्यांची ज्यांची दुकानं काढली त्यांना त्यांचं आम्ही पुनर्वसन करणार आहोत. पण पुनर्वसन करण्याला करायला साहेब वर्ष दोन वर्ष लागतील, तोपर्यंत या लोकांनी पोट कसं भरायचं? हे लोक ना दुसरीकडे कामाला जाऊ शकत ना यांचं पोट भरू शकत. म्हणून आमची या ठिकाणी shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं तुम्हाला विनंती आणि मागणी आहे का त्यांना आहे त्या ठिकाणी पाच फुटी पाच फुटाची जागा तात्पुरत्या स्वरूपात त्यांना पोट भरण्यासाठी द्यावं. त्यांच्याकडून काय स्टॅम्प असेल त्या स्टॅम्प त्यांच्याकडून लिहून घेऊन त्यांना त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावी. जर समजा shrirampur नगरपालिकेनं या लोकांना पोट भरण्यासाठी जागा नाही दिली तर या ठिकाणी shrirampur दुकानदार पूर्ण पुनर्वसन समिती या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे. आता आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. याची जर दखल नाही घेतली तर या ठिकाणी जेवढे व्यापारी आहे ते संपूर्ण त्यांचं कुटुंब घेऊन या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणार आहे. आणि जर समजा त्या व्यापाऱ्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी याला सर्वश्री जबाबदार shrirampur नगरपालिका आणि प्रशासन राहील, यांनी या ठिकाणी त्यांनी नोंद घ्यावी. म्हणून या ठिकाणी आमची कळकळीची विनंती आहे का कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यापाऱ्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना पोट भरण्यासाठी पाच फुटाची जागा मिळाली पाहिजे.
यावेळी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन, मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहन आव्हाड, रिपाईच्या रमाताई धिवर, संदीप पवार, बाळासाहेब पवार, व्यापारी पवन ललवानी, कैलास बाविस्कर, शरीफ शेख, सूर्यकांत बारसकर, अक्षय छाजेड, श्रीराम निकुम, विशाल सावद्रा, किशोर ओझा, माजिद मेमन, राजू श्रीवास्तव, सद्दाम सय्यद, आसिफ मनियार, दिलीप प्रधान, उज्ज्वला येवलेकर आदींसह महिला, व्यापारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यापाऱ्यांना न्याय, व्यापाऱ्यांना न्याय,
न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.
भरायला.